नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्याबाबत राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशावर मंत्री छगन भुजबळ नाराज असले तरी त्यांची राष्ट्रवादीत कोंडी झाली असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांच्या भूमिकेबाबत हात झटकले आहेत. त्यामुळे राज्य सरकारमध्ये छगन भुजबळ एकटे पडल्याचं चित्र निर्माण झालं आहे. दरम्यान भुजबळांनी या अध्यादेशावर विचार विनिमयासाठी तज्ज्ञांची बैठक बोलावली आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी ही पक्षाची भूमिका नसल्याचे सांगत त्यांना एकटे पाडले. तर देवेंद्र फडणवीस यांनी देखील भुजबळ काहीही बोलत असतात असे सांगून त्यांच्या भूमिकेवरून हात झटकले आहेत. दरम्यान या संदर्भात बोलत असताना अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल म्हणाले की भुजबळ समता परिषदेच्या माध्यमातून आपली बाजू मांडत असतात. त्यांची भूमिका ही समता परिषदेची असते. भुजबळ यांना कुणबी प्रमाणपत्र आहे. त्यांच्या आरक्षणाला कधीही विरोध केला नाही. भुजबळ यांनी कुणबी प्रमाणपत्र आणि त्यांच्या आरक्षणाला कधीही विरोध केला नाही. कुणबी ओबीसीच असल्यामुळे भुजबळ यांनी माझ्याशी चर्चा करताना कधीच विरोध केला नाही. मराठा समाजातील कुणबींची संख्या वाढत असल्यानं त्यांच्या मनात भीती आहे. एवढंच नाही तर मराठा समाजाच्या सगळे सोयऱ्याचा अध्यादेश न टिकण्याच्या चर्चेबाबत पटेल यांनी म्हटलं आहे की मी भविष्यवाणी करू शकत नाही, पण मराठा आरक्षणाच्या संबंधित क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर भाष्य करणे योग्य नाही. एवढंच नाही तर छगन भुजबळांची भूमिका म्हणजेच पक्षाची भूमिका असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी छगन भुजबळांना एक प्रकारे एकटं पाडलं आहे. त्यामुळेच राज्य सरकारमध्ये भुजबळांची कोंडी झाल्याची चर्चा सुरू झाली आहे.